देशात 18व्या लोकसभेचा उत्सव सुरू झाला असून येत्या 19 एप्रिलला विदर्भात 5 जागांवर पहिल्या पर्वाचे बिगुल वाजणार असून चिमूर गडचिरोली लोकसभा क्षेत्रात रणकांदांची चांगली चुरस निर्माण झाली असून दिनांक 4 एप्रिलला चिमूर भारतीय काँग्रेस पक्षाचे व इंडियन आघाडीचे उमेदवार नामदेव किरसान यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. याप्रसंगी बोलताना विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी भारतीय जनता पार्टीच्या सरकारवर हल्लाबोल करीत अनेक आरोप केले. चिमूर विधानसभा क्षेत्राचे भाजपाचे आमदार यांचे नाव न घेता चुटीवालाचे दिवस संपले आहेत. चिमूर विधानसभा क्षेत्राचा विकास म्हणजे माती टाकणे आणि सिमेंटचे पैसे कमवणे. या दरम्यान भाजपाचे खासदार अशोक नेते हे 3600 दिवस खासदार होते. त्यांनी 80% गावांमध्ये ना पैसा दिला ना निधी दिला. 10 वर्षात स्वतःचाच पाप अपयश झाकू शकत नाही, त्यामुळे देवीच्या रोगाची लागण कळवा आणि 2000 रुपये मिळवा असा पलटवार वडेट्टीवार यांनी करत हे हुकुमशाही सरकार आता येणार नसून चिमूर गडचिरोली क्षेत्रात काँग्रेस उमेदवार नामदेव किरसान 2 लाख मतांनी निवडून येणार असल्याचे सांगितले. याबाबत आमचे प्रतिनिधी प्रवीण वाघे यांनी विरोधी पक्षनेते वडेट्टीवार यांच्याशी बातचीत केली आहे, पाहूयात.
गेल्या 10 वर्षामध्ये एक काही गावामध्ये अशी चर्चा आहे की आम्ही खासदार साहेबांना बघितलंच नाही. त्यांनी असं उत्तर दिलं की देवीचा रोगी फिरवा आणि 1000 रुपये मिळवा, म्हणजे यापूर्वीचे काँग्रेसचे खासदार एकाही गावात जायचेच नाही.
आणि यांनी किती गावं फिरले? अशोक नेतेंनी 10 वर्षामध्ये 36 3600 दिवस हा खासदार होता. मतदारसंघामध्ये गावं 1700 आहे आणि यांनी 80% गावामध्ये ना पैसे दिले ना निधी दिला. तर हे लागू त्यांना स्वतःलाच होतं. देवीच्या रोगाची लागण कळवा आणि 2000 रुपये मिळवा हे अशोक नेतेलाच लागू होते. जुने खासदारचं सांगून, उदाहरण सांगून 10 वर्ष स्वतःचं पाप आणि अपयश हे झाकू शकत नाही. परंतु जे उमेदवार आत्ता दिले ते 5 वर्ष असं कोणता गाव नाही की ज्या गावात पोहोचले.
आमदार बंटीभाऊ त्या दिवशी नेरीच्या भाषणात बोलत होते की कमळाचं जय श्रीराम बोला आणि कमळाचं बटन असं जोरात दाबा की काँग्रेस पुढच्या पंचवार्षिकला फॉर्म भरायला विसरली पाहिजे.
हां, काही लहान मुलासारखे बोलतात, त्यामुळं मोठ्या माणसाने अधिक बोलू नये.
काय वाटतं किरसान साहेब किती मतांनी निवडून येतील?
हां,
काय वाटतं किरसान साहेब किती मतांनी निवडून येतील?
किरसान साहेब 2 लाख मतांनी निवडून.
Praveen Waghe, Star Maharashtra News, Chimur.